नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंबाबत शिंदे गटाच्या नेत्यांचं मोठं विधान. म्हणाले, संधी मिळाल्यास दोन्ही शिवसेना एकत्र होऊ. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघूया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. यातच ठाकरे गटाचे काही नेते आणि पदाधिकारी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यातच शिवसेना शिंदे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते आरोप प्रत्यारोप करत असल्यामुळे राजकारण तापलं आहे. मात्र अशातच शिवसेना शिंदे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी एक मोठं विधान केलं आहे. दोन्ही शिवसेना वेगळ्या झाल्याचं आपल्याला दुःख आहे, पण आपल्याला कधी दोन्ही शिवसेना एकत्र आणण्याची संधी मिळाली तर नक्कीच प्रयत्न करेल, असं मोठं विधान शिवसेना नेते तथा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगल्या आहेत. नेमकी संजय शिरसाट काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आज दोन शिवसेना झाल्या आहेत, याचं कधी दुःख होतं का, असा प्रश्न संजय शिरसाट यांना विचारला असता ते म्हणाले, फार दुःख होतं. तुम्हाला सांगतो की मला आजही आवडत नाही, आजही माझ्या मनाला यातना होतात. ठाकरे गटातील नेते किंवा पदाधिकारी भेटतात, त्यांचं आणि आमचं नातं तसंच आहे. मात्र मनामध्ये जे अंतर पडलं आहे तो त्या पक्षात मी ह्या पक्षात असं जे झालं आहे ते आवडत नाहीत, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. सत्तेत जाण्यासाठी त्यांची ठाकरेंची जी काही धडपड सुरू होती त्याच धडपडीचा परिणाम झाला. त्यामुळे कुठेही काँग्रेस नव्हती, राष्ट्रवादी नव्हती. त्यांनी सर्वात जास्त त्रास शिवसेना प्रमुखांना दिला. त्यामुळे शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे की काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जायचं नाही. मात्र जेव्हा सत्तेसाठी जे पाऊल उचललं गेलं तेव्हाच पक्षाचा व्यास झाला असं वाटलं होतं, असं संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. मग दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दोन्ही शिवसेना किंवा दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं असं वाटतं का? तसेच जर कधी आपुलकीचे बोलायचं आणि एकत्र आणण्याची संधी आली तर तुम्ही प्रयत्न करणार का, असं विचारलं असता संजय शिरसाट म्हणाले की आपुलकीचे बोलायचं आणि एकत्र आणण्याची संधी आली तर मी प्रयत्न करेल, पण दोन्ही तार जुळली पाहिजे. त्या दोघांची तर जुळत असेल तर त्यांच्यासाठी माझं काही अपेक्षा नाही. ज्यांचं कधी तोंड पाहायची इच्छा नव्हती त्यांच्या मांडीवर ते जाऊन बसले. माझी चूक तुम्ही माफ करू शकतात, तुमची चूक आम्ही माफ केली पाहिजेत. एकदा जर त्या तारा जुळल्या तर कोणत्याही गोष्टीला हरकत नाही. मात्र हे होईल की नाही हा खरा प्रश्न आहे. तसेच प्रयत्न हा एका बाजूने होऊन चालत नाही. आज त्याचे अव्यवस्था काय आहेत याची भान ठेवलं पाहिजेत. एकत्र यायला हरकत नाहीत, मात्र त्यासाठी पुढाकार कोण घेईल हे देवालाच माहिती आहे. जर पुढाकार घेतला आणि विचारांची एक वाक्यता आली तर काही गैर करणार नाहीत, असं मोठं विधान संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.